गारवेल ही झपाट्याने पसरणारी वेल आहे. याचं शास्त्रीय नाव आयपोमिया कायरिका. याची पानं तळहातासारखी 5 ते 7 खाचा असलेली आणि फुले सुंदर जांभळट पांढरी फनेल.
नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये.
रेल रोड क्रीपर हा बहुवर्षायू वेल वाळूचे डोंगर, किनारपट्टा, रस्त्याकाठ, झुडपी कडा, जिथे जागा तिथे वाढतो. अनेक ठिकाणी हा वर्षभर फुलतो आणि त्यामुळे कुंपण क्षणात हिरवी करतो. लोकपरंपरेत आयपोमिया वंशातील प्रजाती काही ठिकाणी वेदना दाहासाठी वापरल्या गेल्याच्या नोंदी आहेत. परंतु आपल्या आयपोमिया कायरिकाबाबत ठोस वैद्यकीय पुरावे मर्यादित, म्हणून फक्त शोभेसाठी वाढवा, औषध म्हणून वापर सावधगिरीनेच. आणि हो, हा वेल काही भागात आक्रमक मानला जातो. वेल फार पसरते, म्हणून नियमित छाटणी आणि नियंत्रण करा. ओळख लक्षात ठेवा: गुळगुळीत देठ, 5 ते 7 खाचा असलेली पानं आणि 4 ते 6 सेंटीमीटर फनेल शेप फुले. धन्यवाद.